शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शाळेमधील एकाही विद्यार्थ्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही असा एकही विद्यार्थी आपण ठेवलेला नाही. प्रत्येक क्लासमध्ये CCTV बसवलेला आहे. विद्यार्थ्याच्या सुरक्षितेसाठी प्रत्येक वर्गामध्ये पॅनिक बेल बसवलेलं आहे. विद्यार्थी एखाद्या ठिकाणी तो अडचणीत असेल तर त्या
धन्यवाद सर. खरं तर सरांच्या प्रास्ताविकामधून आपल्याला कळलं की शाळेची वाटचाल अगदी प्रगतीपथाकडे आहे आणि मला वाटतं की सगळ्या ग्रामस्थांचं सुद्धा या शाळेला सहकार्य आहे, त्यामुळेच एवढी सुंदर झेप शाळा घेते आहे. त्यामुळं ग्रामस्थांचं सुद्धा मी अभिनंदन करू इच्छिते.
ठिकाणी पॅनिक बेल वाजवून त्या ठिकाणी सिग्नल मला व इतर यंत्रणेला करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जे सेंट्रल गव्हर्नमेंट PM Shri खाली ही शाळा आहे, या ठिकाणी कोणत्याही संस्था, कार्यालय, त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट यांना आपण मागणी केल्यानंतर आपल्याला तात्काळ मदत होते. या ठिकाणी शाळेला सर्व साधन सुविधा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचबरोबर PM Shri शाळेला एक 5 विषय नवीन आलेले आहेत आणि 5 विषयाचं प्रशिक्षण सुद्धा या चालू वर्षी पूर्ण होतंय. त्याचबरोबर आपण या PM Shri शाळेमध्ये चालू वर्षी सेमी इंग्रजी या सुरू केलेलं आहे. आता सेमी इंग्रजी बरोबर आपण CBच्या शाळेमध्ये जे स्टाफ आहे ते सर्व स्टाफ गुणवंत आणि किमान या ठिकाणी प्राथमिक शाळा म्हणल्यावर D.Ed केलेला असतो, परंतु इथं B.Ed BAच्या पुढं पदवीधर असा स्टाफ आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं या शाळेचं नियोजन आणि कामकाज चालू आहे. त्याचबरोबर आपण हा जो सांस्कृतिक कार्यक्रम, वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उशिरा का घेतला, कारण आपण प्रत्येक वर्गाची स्पर्धा परीक्षा घेतोय. स्पर्धा परीक्षेमध्ये चालू वर्षी नवोदय विद्यालयाला आपले 2 विद्यार्थी आलेले आहेत. त्याचबरोबर इयत्ता पहिलीला सुद्धा मंथन, टॅलेंट हंट, त्याचबरोबर इतर जी खाजगी परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षा, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा परिषद प्रज्ञाशोध परीक्षा, इतर सर्व स्पर्धा परीक्षेचं आयोजन आणि त्याची अंमलबजावणी आपल्या शाळेमध्ये होत्या. त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे रूल आहेत, शिस्त नियम हे जूनपासून कंटिन्यू चालू राहणार आहेत. या ठिकाणी शाळेला अशी प्रशस्त वेगळी इमारत नाही, या ठिकाणी मंदिर आहेत, परंतु या मंदिर जरी असले तर आपला शाळेचा ब्लॉक बाजूला करून त्या ठिकाणी शिस्त आणि या ठिकाणी जे वातावरण आहे ते अतिशय स्वच्छ आणि निर्मळ वातावरण शाळेचं राहणार आहे. त्याचबरोबर चालू वर्षी 340 विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकत होते, पुढच्या वर्षी 450 विद्यार्थी आपल्या शाळेत दाखल होणार आहेत आणि 100 पट वाढणार आहे.
त्याचबरोबर चालू वर्षी सुद्धा आपण शिष्यवृत्तीचं नियोजन केलेलं आहे. एप्रिल, मे आणि जून तिन्ही महिन्यामध्ये कुठेही सुट्टी न देता या ठिकाणी म्हणजे पाचवीचा वर्ग सुरू होणार आहे. शिष्यवृत्तीमध्ये राज्यामध्ये प्रथम पहिल्या चार यादीमधील पहिले 4 विद्यार्थी ते 5 विद्यार्थी आपल्या शाळेचे असावे अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि सर्व या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, आमच्या शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांचं या ठिकाणी सहकार्य आहे. त्याचबरोबर गावातील सर्व पालक आणि ग्रामस्थ, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच या सर्वांचं या ठिकाणी आमच्या शाळेला सहकार्य आहे. असं सहकार्य राहो.
आहेत ते सन्माननीय श्री लक्ष्मणजी हाके साहेब यांना विनंती करते, कृपया आमच्यासाठी त्यांनी दोन शब्द बोलावेत.
महाराष्ट्र राज्याचा बुलंद आवाज माननीय श्री लक्ष्मण हाके साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
सर्व लहान मुलांना विनंती आहे, एक दोनच मिनिटात मी मनोगत व्यक्त करणार आहे. आणि ऐका, इकडे बघा, इकडं आता इथं सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे की नाही? जुनोनी प्राथमिक शाळेच्या वतीनं जो सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे गॅदरिंगचा कार्यक्रम होतोय, तर या सर्व मुख्याध्यापक आणि त्यांचा सर्व स्टाफ या सर्वांच्या वतीनं हा सुंदर असा कार्यक्रम इथं पार पडतोय. शाळा नियोजन समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं मी आभार व्यक्त करेन की त्यांनी या कार्यक्रमाला अनेक लोकांचे सत्कार केले, त्यामध्ये आमचा सुद्धा सत्कार झाला, काही नवोदयला सिलेक्शन झालेल्या मुलांचा सत्कार झाला, त्याचबरोबर डिजिटल स्कूल म्हणून सांगोला तालुक्यामध्ये ज्या 3 गावांची निवड झाली त्या 3 गावामध्ये जुनोनी शाळेची ही निवड झाली, त्याबद्दल मी या मुख्याध्यापकांचं अभिनंदन करेन. आणि या गावामध्ये प्राथमिक शाळेमध्ये 300हून जास्त मुलांची संख्या पाहिल्यानंतर खरं तर या शाळेच्या सर्व शिक्षकांचं मी अभिनंदन करेन. खरे तर मराठी शाळा या शाळेमध्ये सेमी इंग्लिशचा प्रयत्न त्यांचा असेल. या वर्षापासून CBSE बोर्डचा पॅटर्न आपल्या महाराष्ट्रात सुरू होतोय. त्या पॅटर्नला सामोरं जाणारी सर्वात सक्षम शाळा म्हणून जुनोनी शाळेचा, महिम शाळेचा, पुजारवाडी शाळेचा निश्चित खूप मोठा मोलाचा वाटा असेल आणि त्याचं सर्व श्रेय इथल्या शिक्षकांना जातं. मी त्यांचं परत एकदा हार्दिक अभिनंदन करेन. आणि खऱ्या अर्थानं मला खूप बोलायचं होतं, पण लहान मुलं इथं सर्वजण उपस्थित आहेत आणि आता तुमचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. काही जण काही जण इथं साड्यांमध्ये मेकअप करून आलेले आहेत, बराच वेळ वाट बघतायत, काही लहान मुलं आहेत. मी खरं तर इथल्या मुख्याध्यापकांना विनंती करेन की खऱ्या अर्थानं एक पालकांची मीटिंग व्हायला हवी.
आपण अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. तुम्ही आज या कार्यक्रमात लाभलात हे आमच्या शाळेचं भाग्य समजतो.
होता की नाही? चला म्हणा एकदा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, उंदीर मामा की. जुनोनी जिल्हा परिषद शाळेची माजी विद्यार्थिनी मिसाळ गुरुजी यांची कन्या स्नेहल अप्पासाहेब मिसाळ यांची ठाणे जिल्हा परिषद बांधकाम विभाग सहाय्यक अभियंता वर्ग 2 पदी निवड झाल्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करण्यात येतं. ती छोटी केळीवाली आपल्या सगळ्यांसमोर होती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या केळीवालीसाठी. गोड आणि ठसकेबाज लावणी कोणाकोणाला आवडते? आपल्या महाराष्ट्राची छान छान अशी लावणी आणि आपल्या महाराष्ट्राची शान अशी लावणी. आणखी ऊर्जा मिळते की आपण आणखी चांगलं काहीतरी करावं यासाठी. जोरदार पर्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. किती सुंदर दिसतात पर्या बघा. बघितले का परी कधी? बघितले कधी कधी? हे बघा इथं आलं आलं की नाही सुंदर पर्या. आणि पर्यांचं गाणं आहे चिऊताई चिऊताई माझ्या अंगणात ये. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. किती गोड चिमण्या होत्या की नाही? गोड चिमण्या होत्या की नाही? होत्या ना? मग गोड चिमण्यांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ की. हा, सुंदर अशा कलाकृतींमधून खरं तर या चिमुकल्यांचा आनंद या ठिकाणी आपण पाहत आहात. अतिशय सुंदर देखणा कार्यक्रम होतोय आणि या लहान मुलांमुळे खरं तर कार्यक्रमाला शोभा येते. कौतुक आपण करतोय, पण मला वाटतं मी आल्यापासून बघते मुख्याध्यापक साहेब काय एका जागी बसलेले नव्हते. अगदी कटाक्षानं त्यांचं सगळीकडे लक्ष होतं. कार्यक्रम अगदी अगदी व्यवस्थितपणे कसा पार पडेल याच्यासाठी ते अहोरात्र काम करतात.
शिक्षण मुलांनी सर्व 100 रुपये बक्षीस आले, आभारी आहे.
ओके, छान डान्स केला की नाही छोट्यांनी? तर छोट्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
लाव की तुम्ही चार्जिंगला.
हा, शेतकरी किती आहेत? शेतकरी शेतकरी किती आहेत? शेतकरी बघू बरं. आपण सगळे शेतकरी आहोत की नाही?
ए स्वप्नील, ए
हा, तर बघा आपल्या शेतातल्या भाज्या घेऊन कोण आले आणि काय म्हणतोय तो तिच्या सजनेला. हा, करायची का सुरुवात? राणी माझ्या मळ्यामध्ये खुसशील का टिपार टिपार. खरं तर बक्षिसांची लई लूट होतीये. तेवढे सुंदर डान्स या ठिकाणी होत आहेत. जे जेजुरीला गेले नाहीत, जेजुरीला गेले का सगळे? मी अजून गेले नाही, मी जाणार आहे, माझ्या बरोबर घेऊन जाते तुला, ठीक आहे? तोपर्यंत यांचं बघून घेऊ. हे चाललंय जेजुरीला, चला जेजुरी.
3. डीजे वाले बाबू मेरे गाना चला दे, गाना चला दे, गाना चला दे. जेजुरीला सगळे मग टाळ्या होऊन जाऊ दे की जोरात. जे जाऊन आले नाही त्यांना माझ्या बरोबर नेते. हा, मी पण जाणार आहे. देवीचे उपासक आपण सगळे, देवीचे उपासक आपण सगळे नवरात्रीमध्ये देवीला पूजतो, तर नवशक्तीला आपण प्रणाम करत असतो. आणि मला वाटतं की त्या नवशक्ती या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सुद्धा आहेत आणि या दुर्गा, या माता या ठिकाणी आपल्यासाठी डान्स करतायत. भविष्याची नांदी या ठिकाणी घडते आहे आणि एक सुंदर गीत तुमच्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी होत आहे, ललाटी भंडार. बघा, हा शाळा शाळा ही समाजाचं प्रतीक असते. ही सुंदर पिढी घडवण्याचं काम इथलं शिक्षक वर्ग करतोय आणि मला वाटतं की एक सुंदर सामाजिक संदेश शाळेच्या माध्यमातून या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं गेला पाहिजे. त्यामुळेच एक सुंदर अशी नाटिका आमच्या शाळेने बसवली आहे आणि नाटिकेचं नाव आहे मुलगी वाचवा. आज खरं तर काळाची गरज आहे, आज खरं तर काळाची गरज आहे. गावोगावी बघा, नवरदेव आहेत, नवरी मिळतच नाहीये. गावोगावी नवरदेव आहेत, नवरी काही मिळत नाहीये. त्यामुळे हा भीषण
अरे अरे विठ्ठला, मी काय म्हणते, तुला आधीच एक मुलगी आहे, त्या तुझ्या बायकोला दीस गेले, तपासूया. काय म्हणते ताई? अरे त्या भीमाच्या सुनाला तपासलं, पोरग झालं, त्यामुळं आपण पण राधेला तपासूया. अगं आई, आपण राधाला तर विचारू की. राधाला कशाला विचारायचंय, घे आणि चल डॉक्टरकड. अरे राधा, विठ्ठल म्हणतोय की दवाखान्यात जाऊया. कशाला आत्या? पुढचं कशाला बोलतेस ग? जायचं म्हणजे जायचं. बरोबर आत्या, जाऊया. विठ्ठल, डॉक्टर आहेत का विचारलंस का? हो हो, डॉक्टर आहेत. आहेत ना? बर बर. अगे राधे, अगे कल्याणी, चला की लवकर दवाखान्यात जाऊया. अहो डॉक्टर, सुनबाईला दिस गेले का? तपासायचं होतं. किती महिने झाले? चांगले 5 महिने झाले. काय म्हणता, 5 महिने झाले?
अहो, माझ्या सुनेला मुलगा आहे की मुलगी आहे तपासून सांगा. राधेला आधीच एक मुलगी आहे, त्यात आम्हाला दुसरी मुलगी नको आहे. आम्हाला मुलगा पाहिजे. वारसा चालवायला आम्हाला मुलगा पाहिजे. तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे आम्ही देतो, पण आम्हाला मुलगी नको आहे. मुलगी असेल तर खालीच करा. 5 महिने झाले, त्यामुळे बाळाच्या आईला धोका होईल. झालेला धोका नंतर बघता येईल. तुम्ही आधी तपासा तर. आम्ही मुलगा मुलगी तपासतच नाही. मग एवढ्या उशीर आम्हाला इथे थांबून का बरं घेतलं? तुम्हाला समजावून सांगायला. मुलगा मुलगी तपासणे ह्यात काय समजावून सांगायचंय? बरं, तुम्हाला आधी दोन मुली नको असेल तर कल्याणी करा इकडे. अहो डॉक्टर, तुम्ही डॉक्टर आहात की कसाई? माझ्या नातीला आता मारून टाकता की काय? अहो, आता तुम्हीच मला सांगा, तुम्ही आई, वडील, आजी आहात की कसाई? पोटातील बाळाला मला मारायला सांगता? जिवंत कल्याणीने मारताना जसं तुम्हाला दुःख होतं, तसंच पोटातील बाळाला मारताना मला दुःख होतं. पोटातील बाळ पण एक जीवच आहे ना. मुलगा मुलगी तपासणे कायद्याने गुन्हा आहे. 3 वर्ष शिक्षा, 10,000 रुपये दंड होऊ शकतो तुम्हालाही आणि मलाही. चुकलं आमचं डॉक्टर, आम्हाला माफ करा, आम्ही जातो घरी. आत्या, मी शेताला चालले. बर बर, जा. राधा, शेतात चाललीस काय? काल का आली नव्हतीस? अहो मॅडम, आम्ही काल मुलगा की मुलगी तपासायला गेलतो. अगं, तू तर शिकलेली आहेस ना, विरोध का केला नव्हता? अहो मॅडम, माझं कोण ऐकते? अगं, निदान प्रयत्न तरी करायचा. अगं, आज मुलांपेक्षा मुली कमी नाहीत. प्रत्येक क्षेत्रात मुलीच आहेत. ऑलिम्पिक मध्ये मेडल मिळवणाऱ्या मुलीच आहेत. देशाचं नाव उंच करणाऱ्या मुलीच आहेत. सिंधू, गीता, बबिता ह्या मुलीच आहेत. राष्ट्रपती स्त्री आहे, पंतप्रधान स्त्री होऊन गेली, मुख्यमंत्री स्त्री होऊन गेली. आज गावागावात सरपंच स्त्री आहेत. प्रत्येक आई बाबांनी मुलींबाबत अजून विचार केला तर गाव बदलेल, समाज बदलेल आणि देशही बदलेल. म्हणून म्हणते, मुलगी वाचवा, देश वाचवा. धन्यवाद.
चला लावायचं का गाणं? बघा हा, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं, बरोबर आहे की नाही? काय बरोबर आहे म्हणताय, डोक्याला ताप असतात नुसती. बघा गाण्यातच सांगतायत, छोटा बच्चा जान के हमको ना समझाना रे. चला होऊन जाऊ दे गाणं. 1 2 3 स्टार्ट. छोट्या बच्चांचे ही चिल्लर पार्टी खूप गोंधळ करत होती मगापासून आणि सुंदर डान्स त्यांचा झालाय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांची अतिशय कमी आहे. पाठीमागं ठेवलं नाही का? दख्खनचा राजा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, जे महाराष्ट्राचं कुलदैवत मल्हारी मारतायत.
बाळराजे यांच्याकडून
आणि याच मल्हारी देवाला आपल्या शाळेतले विद्यार्थी विनवतायत गाथा मुरळीच्या रूपात. तर पाहुयात मल्हारी पिवळा झाला.
पश्चिम जिल्ह्याचे सावंत.
डीजे वाले बाबू मेरा गाणा चला दे, गाणा चला दे, एकदा म्हणाले. ओके, 1 2 3. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रेक्षक वर्ग अजिबात तुम्ही सहकार्य करत नाहीये. तर जर एवढं सुंदर नृत्य जर शिक्षकांनी बसवलेलं असेल, एवढी मेहनत घेऊन त्यांनी हे गाणं बसवलं असेल, तर कृपया आपण टाळी फक्त वाजवू शकत नसाल तर आपलेच विद्यार्थी आहेत, आपलीच मुलं आहेत आणि त्यांचं गोड कौतुक जर आपणच करणार नसाल तर काय उपयोग आहे? जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात बरं. आमच्या सांगोल्यात बायका उठून नाचल्या असत्या. आता पुरुष तर नाचलेच असते, पण बायका पण उठून नाचल्या असत्या. एवढं सुंदर गाणं या ठिकाणी होत होतं. आणि नाही ना झोपलं, एकदा होऊन जाऊ दे. येळकोट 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 सदानंदाचा. क्या बात आहे. आणि बघा हा, सध्या ट्रेंडिंगला गाणं आहे गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. पण आमच्याकडे ड्रेस आहे लाल. डीजेवाली बाबू मेरा गाणं चला दे. हा, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिश मध्ये सांगू.
ए फोटो काढ स्वप्नील, ए स्वप्नील फोटो काढ.
आणि झुंगाट गाण्यावरती एवढं दात खाऊन नाचलेलं मी पहिल्यांदा बघितलं.
काय लगा.
पहिल्यांदा दात खाऊन नाचलेलं मी बघितलंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या आरतीसाठी. छान संदेश दिला त्यांच्या गाण्यामधून. युथ कडून खरंच ही अपेक्षा आहे की त्यांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पुढे यायला हवं. तुम्ही जर सगळे युथ पुढे आलात, चांगलं काम करायला लागलात, तर मला वाटतं की एका गावाचं सुंदर रुपडं नक्कीच पाहायला मिळेल. सुंदर फोटो सेशन होत आहे, तोपर्यंत मी अनाऊन्स करते. पुढच्या गाण्यासाठी तयार राहायचंय. माय भवानी टेम्पो सांगोला यांच्याकडून उपस्थित प्रेक्षक, महिला प्रेक्षकांमधून एक लकी ड्रॉ आपण काढणार आहोत. त्यांना मिळणार आहे मानाची पैठणी. त्यामुळे टाळ्यांची कमतरता नको, मानाची पैठणी मिळणार आहे. बघूयात कोणाच्या नशिबात आहे. टाळ्या तुम्ही वाजवलं पाहिजे. ज्यांच्या टाळ्या जोरात पडतील, मला वाटतं त्यांचंच नशीब चमकेल. बघायचं काय? एकदा होऊन जाऊ दे. हा. टाळ्या होऊन जाऊ दे जोरात. ज्या जोरात टाळ्या वाजवतील त्यांचंच नाव निघणार. आवाज नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. पाठीमागं आवाज येत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. क्या बात. एक सुंदर नाटिका या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी आहे. खरं तर भारत स्वतंत्र झाला, एवढी वर्ष झाली भारत स्वतंत्र होऊन. आपल्यासाठी ज्यांनी स्वातंत्र्यानंतर एक संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं ते किती गरजेचं आहे, त्याचं महत्व काय आहे, हे या छोट्याशा नाटिकेतून आपल्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा आमच्या विद्यार्थ्यांचा प्रयत्न ऐकूयात.